नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फ्रुटफुल रेसिपीजमध्ये. आज आपण अननसाचा गारेगार ज्यूस घरच्या घरी कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. अननसाचा ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला एक अननस लागणार आहे. अननसाचा वरचा भाग आपल्याला व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे, तर तो मी अशा प्रकारे काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी अननसाच्या वरचा भाग मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्या चकत्या करायच्या आहेत आणि त्याचे बारीक काप करायचे आहेत. आपल्याला याचा ज्यूस बनवण्यासाठी याचे छोटे छोटे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी मस्त अननसाचे काप करून घेतलेले आहेत. अननसाचे केलेले काप आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. तर दोन मोठे मोठे बर्फाचे तुकडे मी घालून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास थंड पाणी घालायचं आहे आणि मस्त असं मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला अननसाचा ज्यूस इथे तयार झालेला आहे. अननसाचा ज्यूस पिताना अननसाचे तुकडे दाताखाली येऊ नये याच्यासाठी हा ज्यूस आपण गाळून घेणार आहोत. तर अननसाचा ज्यूस मी गाळणीने गाळून घेत आहे. तर ज्यूस इथे गाळून तयार आहे आणि मस्त असा ज्यूस ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. तर तयार आहे इथे मस्त असा गारेगार ज्यूस सेंटरवर मिळतो तसा अननसाचा ज्यूस. रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि हा ज्यूस पिल्यानंतर मनाला खूप शांतता मिळते. तर नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फ्रुटफुल रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.